नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोळे येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान संपन्न होत आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे सर्व गट पळून झाले आहेत आणि या मैदानात एकूण 84 गट पळालेत आणि मित्रांनो, या मैदानाच्या सेमीच्या चिठ्ठ्या पण काढल्या आहेत. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीत पळणार आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बारामिंद केसरी बकासूर गट क्रमांक 12मध्ये पळाला आणि या मित्रांनो गटात आपल्याला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळाली. कारण मित्रांनो, सर्वांनी अंदाज लावले होते की आपल्या बकासूरचा पायरा आज टॉपचा असेल, पण मित्रांनो, मामांनी पुन्हा एकदा धप्पा दिला. नवीन चेहऱ्यासोबत आपला बकासूरचा आज पायरा झाला वशा नावाच्या नंदीबरोबर. आणि मित्रांनो, त्या गटात आपल्याला डोळ्याचं पारणं फेडणारी लढत बघायला मिळाली आणि आपल्या बक्याडॉनला चांगली लढत दिली रावण आणि हरण्याच्या जोडीने. या जोडीने मित्रांनो चांगली लढत दिली, पण मित्रांनो, आपला बक्याडॉनने निकालात घुसून सामना निकाल घेतला आणि या मैदानात सेमीसाठी पात्र झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आत्ता सेमीच्या चिठ्ठ्या निघाल्या आहेत आणि आपला बक्याडॉन सेमी क्रमांक 8 आणि तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसणार आहे. पण मित्रांनो, सेमी क्रमांक 8मध्ये आपल्या बकासूरला मित्रांनो एक मोठं आव्हान भेटलं आहे, ते म्हणजे मित्रांनो संघर्ष योद्धा बुलट आणि आज बुलटचा पायरा आहे बलमाबरोबर. तर मित्रांनो, बघूया या सेमीत आपल्या बक्याडॉन सेमी पास करतोय का. तर मित्रांनो, बुलटला पण शुभेच्छा देऊया आणि आपल्या बक्याडॉनला पण सेमीसाठी शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.